PINGULI वडगणेश येथील श्री गणेश मंदिरात माघी गणेश जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. माघी गणेश जयंतीनिमित्त सकाळी श्रींच्या मूर्तीवर अभिषेक पूजा करून त्यानंतर सत्यविनायक पूजा करण्यात आली. 12:30 वाजता महाआरती करून महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. सायंकाळी महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन देखील करण्यात आलं होतं. त्यानंतर ग्रामस्थांची भजने व रात्री उशिरा कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ प्रस्तुत विधी संकेत हा नाट्यप्रयोग सादर करण्यात आला. दरवर्षी श्री वडगणेश मित्र मंडळाच्या वतीने माघी गणेश जयंतीच्या निमित्त भरघोस कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. यावर्षीही त्यांच्या योग्य नियोजनामुळे व ग्रामस्थांच्या भाविकांच्या सहभागातून माघी गणेश जयंती श्री गणेश मंदिरात मोठ्या उत्साहात भावपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली.